Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच हलवा, पापलेट, सुरमई किंवा कोलंब्या खात असतो, पण आज मी तुम्हाला अगदी सिंपल सोपं असं साधी मच्छी आणून त्याची रेसिपी दाखवली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण एकदम सिंपल साध्या सोप्या पद्धतीची मच्छीची थाली बनवणार आहोत. त्यासाठी ही बघा कोलबी घेतली. ह्या कोलबीमध्ये ना शेंगा घालून आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कालवण करणार आहोत. मांदेल्यांचं मसाल्यातलं कालवण आणि अर्धी मांदेली फ्राय करणार आहोत. हे दोन बांगडे आणि हे जी रावस असतात ना त्यांची ही छोटी मुलं असतात त्यांचे पण आपण हे फ्रायच करणार आहोत आणि तव्यातला हा जवळा बनवणार आहोत. सर्वात आधी आपण शेंगा आणि कोलबीचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी तीन शेंगा आपण हे बघा असे तुकडे करून सोलून घेतले आहेत. दोन लहान साईजचे टोमॅटो घेतले आहेत आणि ही पाव किलो कोलबी घेतलेली. आणि कोलबीचं हे बघा पुढचं टोक आहे ना आपण तोडून घेतलंय, पाय वगैरे आहेत ना त्याचे सर्व काढून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतली आहे. नंतर ह्याच्यासाठी आपण हे वाटण वाटणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या पाणी न घालता ह्याचं वाटण तयार करणार आहोत. तर चला मग आता कालवण बनवायला सुरुवात करूया. कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये दोन चमचे एवढंच तेल घ्यायचंय. तेल गरम झालं की चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या, त्या फोडणीला घालूया. लसणाच्या पाकळ्या तेलावर थोड्याशा परतून घेते. नंतर एक छोट्या साईजचाच कांदा घेतलाय बारीक चिरून, तो ऍड करूया. लसूण आणि कांदा लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचंय. कांदा पण छान शिजला गेलाय. आता अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नंतर दोन छोटे चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला तेलावर परतून घ्यायचंय. हळद आणि मसाला तेलावर परतून झालं की अगदी दोन टेबलस्पून एवढंच हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. आम्ही ना आगरी कोळी लोक कालवणांमध्ये खूप असं वाटण वगैरे यूज करत नाही, म्हणून अगदी थोडंच वाटण घेतलं आहे. वाटण पण तेलावर छान परतून घेते. आता ह्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेल्या ह्या कोलब्या ॲड करूया. नंतर या शेंगा, टोमॅटो आणि ही दोन कोकमाची टापं आहेत. आता ह्याच्यात पाणी ॲड करणार आहे.
पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित कालवण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल टोमॅटोचे पण मी मोठे मोठेच तुकडे करून घेतलेले. ह्या कोलबीच्या कालवणात ना टोमॅटो वगैरे मोठे असले ना का जेवताना खूप छान वाटतं खायला ते. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. कालवणाला एक उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकणावर पाणी ठेवूया, म्हणजे शेंगा आणि कोलबी झटपट शिजल्या जातील. आठ ते दहा मिनिटं झालेत आपण कालवण हे शिजत ठेवलं होतं. झाकण काढून बघूया. हे बघा, शेंगा पण व्यवस्थित शिजल्यात आणि कोलबी शिजायला तर वेळच लागत नाही. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेऊया. कालवणाला पण छानशी उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे शेंगा कोलबीचं कालवण आपलं तयार झालं आहे. शेंगा कोलबीचं कालवण तर तयार झालं आहे. आता हे मा-, मांदेल्यांचं आपण मसाल्यातलं कालवण करणार आहोत. बारा ते पंधरा ही मांदेली घेतली आहेत, कापून स्वच्छ धुवून घेते, नंतर कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, मांदेली आपण सर्व कापून घेतली आहेत. आता एका पातेल्यात काढून घेते. हे मांदेल्याचं कालवण जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ह्याला आम्ही फोडणी देत नाही, असंच मसाल्यात कालवून करतो. ह्या पातेल्यामध्ये ही मांदेली काढून घेतली आहेत. नंतर एक चमचा आपला हा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, दोन ते तीन टापं कोकमाची घेतली आहेत, दोन हिरव्या मिरच्या असे तुकडे करून घेतलेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतल्या आहेत. ह्याच्यासाठी ना आम्ही जास्त प्रमाणात लसूण वापरतो. नंतर हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत ना व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, मिक्स करून झालं ना का अगदी थोडंसंच पाणी घालणार आहोत. हाताने थोडं ह्याला आपण आहे ना असं हलवून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करते. नंतर दोन चमचे तेल ॲड करूया. आता गॅसवर हे पातेलं ठेवूया. अगदी असंच ना अलगच हाताने फक्त असं ना हलवून घ्यायचंय, पळी वगैरे वापरायची नाही.
गॅसची फ्लेम स्विच ऑन करून हे पातेलं ठेवूया. हाय फ्लेमवर सुरुवातीला उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कालवणाला पण छान उकळी आली आहे. अजिबात पळी वगैरे ह्याला लावायची नाही. आता गॅसची फ्लेम अगदी लोवर करायची आहे आणि एक आठ ते दहा मिनिटासाठी हे कालवण आपल्याला शिजवून घ्यायचे. आठ ते दहा मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असं आपलं हे मांदेल्यांचं मसाल्यातलं कालवण तयार झालंय. हे बघा, मांदेली पण शिजली गेली आहेत. गॅसची फ्लेम हाय करते आणि हे कालवण ना असंच कमी रसवालं असतं, म्हणजे आपण भाकरी चपाती सोबत खाऊ शकतो असं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. एक छानशी उकळी घेऊया हाय फ्लेमवर. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि झटपट टेस्टी असं आपलं हे मांदेल्यांचं कालवण तयार झालं. आता तव्यातला जवळा बनवायला सुरुवात करूया. तव्यातला ओला जवळा बनवण्यासाठी एक वाटा मी हा जवळ्याचा घेतला आहे. जर वजन केलात ना तर हा पाव किलो एवढा होईल. आणि कधी जवळा घेताना ना असा छान मोकळा मोकळा घ्यायचा आहे. हा खाडीचाच जवळा होता, स्वच्छ धुवून घेतला. आणि जवळा धुताना ना एका मोठ्या पातेल्यात पाणी घ्यायचं आणि ही ना अशी टोपली घ्यायची. ह्याच्यावर हा जवळा हाताने असा काढून आपण ठेवायचा, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते निघून जाते. तर चला आता जवळा बनवायला सुरुवात करूया. ओला जवळा बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. सर्वात आधी तेलावर एक मोठा चमचा आलं लसूण क्रश घालूया. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि अर्ध्या इंचाचा आल्याचा तुकडा क्रश बनवून घेतला आहे याचा मी. नंतर एक हिरवी मिरची आणि एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. गॅसची फ्लेम आता लो करते. लो फ्लेमवर आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. दीड चमचा आपण हा घरचा आगरी कोळी मसाला घेतला आहे. हळद आणि मसाला कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. नंतर ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. टोमॅटो देखील कांद्यासोबतच व्यवस्थित परतून घेते. परतून झालं की हा स्वच्छ धुतलेला जवळा आहे ना तो आता ॲड करूया. हे बघा, टोपलीत त्या धुवून ठेवल्यामुळे प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता थोडंही पाणी राहिलं नाही. नंतर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. जवळा आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे ह्या मसाल्यांमध्ये.
जवळा अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेतला आणि लक्षात ठेवा, जवळा कांद्यामध्ये मिक्स करताना अगदी अलगद हातानेच आपल्याला तो असा मिक्स करायचा आहे, म्हणजे जवळा तुटायला नको. आता एकच कोकमाचं टाप घेतलंय, त्याचे छोटे तुकडे केले आहेत, तो ॲड करूया. उलत पालत करून एक आठ ते दहा मिनिटासाठी हा जवळा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता एक तीन ते चार मिनिटासाठी हा जवळा मी असाच ठेवते, नंतर हा मी थोडा पलटून घेणार आहे. तीन ते चार मिनिटं झालेत, आता एक एक बाजूने आपण हा जवळा पलटून घेऊया. हे बघा, तीन ते चार मिनिटातच एक बाजूचा हा जवळा अगदी व्यवस्थित झाला आहे. पुन्हा आणखीन एक तीन ते चार मिनिटासाठी हा जवळा आपण शिजवून घेऊया. आणखीन चार ते पाच मिनिटं झालेत, आता जवळा व्यवस्थित आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी हाय करते. हे बघा, सर्व साईडनी जवळा व्यवस्थित आपला हा तयार झाला आहे. हाय फ्लेमवर फक्त त्याला छानसा परतून घेऊया. झटपट असा आपला हा ओला जवळा तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि फिश फ्रायसाठी घेणार आहोत. हे बघा, मच्छी तळायसाठी आज आपण अगदी साधी मच्छी घेतली आहे. दोन बांगडे, दोन ही रावसाची मुलं, आमच्या म्हणजे कोळी भाषेत बोलायला गेलं तर छोट्या रावश्या आहेत या, आणि ही मांदेली आहेत दहा ते बारा. आता साफ करून स्वच्छ धुवून घेते मी. तळण्यासाठी सर्व मच्छी आपण ही साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती ॲड करते. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा लिंबाचा रस काढून घेतलाय मी. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. आता सर्व मच्छी व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, सर्व मच्छी आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतली आहे. आता फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा एक तवा गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये सुरुवातीला तीन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे.
ह्या प्लेटमध्ये मी अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ असं घेतलं आहे. सर्वात आधी हा बांगडा घेऊया आपण, व्यवस्थित ह्याला आपण कोट करून घेऊया. हे रावस आहेत छोटे, त्यांना पण असंच आपण ह्या रवा आणि तांदळाच्या पिठात कोट करून घेणार आहोत. दोन्ही ह्या रावशा आणि दोन बांगडे आपण व्यवस्थित कोट करून घेतले आहेत. आता तेलामध्ये सोडूया. थोडंसं हे तव्यातलं तेल आहे ना व्यवस्थित पसरवून घेते, म्हणजे चारी या मच्छीला तेल व्यवस्थित लागेल. आता लो टू मीडियम फ्लेमवर एक बाजू आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, आपण ही मच्छी तळत ठेवलेली. आता गॅसची फ्लेम थोडी हायवर करते आणि एक एक करून आपण ही मच्छी पलटून घेऊया. मागची बाजू पण सेम अशाच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आणखी दोन ते तीन मिनिटं झालेत, पुन्हा ही मच्छी आपण पलटून घेऊया. हे बघा, मागच्या बाजूनी पण व्यवस्थित मच्छी तळून झाली आहे. तुम्ही बघितलं असेल यावेळी मच्छी तळताना मी हे छोटे रावस घेतले होते, मुद्दामच आणले कारण का सर्वांनाच पापलेट, बोंबील, बांगडा वगैरे माहिती आहे, पण काही मच्छी अशी असते जी खायला पण टेस्टी आहे पण सर्वांना माहिती नाही, म्हणून मी हे रावस आणले होते छोटे. आता ही तळून झालेली मच्छी थोडी तव्याच्या साईडला करून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते बरोबर मधोमध येईल आणि मच्छी खाताना अजिबात तेलकट वाटणार नाही. बांगडे वगैरे तर आपले फ्राय करून झाले आहेत. आता हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, ह्याच्यामध्ये मी रवा नाही घेतला. आता ही मांदेली आहेत ना व्यवस्थित ह्या तांदळाच्या पिठात घोळून घेऊया. मांदेली तळण्यासाठी ह्या तव्यामध्ये आपण तीन टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल असं व्यवस्थित पसरवूनच घ्यायचं. आता ही तांदळाच्या पिठात व्यवस्थित घोळून घेतलेली मांदेली आपण तेलावर सोडणार आहोत. मांदेली सोडताना गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवली आहे, म्हणजे जास्त ती करपणार नाही.
अगदी एक ते दोनच मिनिटं झालेत. आता ही मांदेली आपण पलटून घेऊया. मांदेली तळायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, तांदळाचं पीठ लावल्यामुळे थोडी पण मांदेली चिकटलीच नाही आणि व्यवस्थित ही पलटून पण होतात. आता मागची बाजू पण सेम अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी आता हायवर ठेवते आणि एक मिनिट दोन मिनिटासाठी आपण ही आलटून पलटून घेऊया, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत होतील. आलटून पलटून ही मांदेली व्यवस्थित आपण फ्राय करून घेतली आहेत. आता ही तव्याच्या बाजूला ठेवते. एक एक करून सर्व आपल्या डिशेस तयार झाल्या आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. एक एक करून सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या आहे. हे मांदेल्याचं कालवण मसाल्यातलं, नंतर शेंगा आणि कोलबीचं पातळ रसा, तव्यातला हा ओला जवळा आणि बांगडे, रावशा आणि मांदेल्या पण फ्राय झाल्या आहेत. आता आपण ताट वाढायला घेणार आहोत. सर्वात आधी आपण हे शेंगा आणि कोलबीचं कालवण वाढून घेऊया. कोलबीचं नुसतं कालवण तर आपण नेहमीच खात असतो, पण कधीतरी ना हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं शेंगा आणि कोलबीचं कालवण पण तुम्ही घरी ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. थोडी वेगळी डिश आहे ही. नंतर हे मसाल्यातलं मांदेल्याचं कालवण, हा व्हिडिओ तर मी ऑलरेडी अगोदर पण अपलोड केला होता आणि खूप जणांना हे कालवण आवडलेलं पण. सिंपल सोपं, नॉर्मली हे मसाल्यातलं कालवण आहे ना, बोटीवर जेव्हा मासे पकडायला जातात तिथे वाटण वगैरे नसतं तेव्हा हे असं मसाल्यातलं कालवण बनवतात. म्हणून मी बहुतेक वेळा घरी असं सिंपल साधं मसाल्यातलं कालवण घरी बनवत असते. आणि हा ओला जवळा, ओला जवळा म्हणजे सर्वांच्याच आवडीचा. जवळा आणि भाकरी किंवा जवळा आणि चपाती असेल ना तर सकाळी आमच्या आगरी कोळी लोकांची तर ही नाश्त्याचीच डिश आहे. तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे. तुम्हाला पण मी बनवलेलं हे अगदी सिंपल सोपं साध्या मच्छीच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही मच्छी आणा आणि घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही सिंपल सोपी मच्छीचे कालवणं आणि मच्छी फ्राय कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मच्छीच्या कालवणांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.